यांच्याकडून मला वारंवार धमक्या येत आहेत. याच्या आधी तीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मला व माझ्या कुटुंबाला गंभीररित्या आमदारांच्या काही हस्तगुंडांनी मारहाण केली होती. त्याच्याबद्दल मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली असता माझ्या आईची स्टेटमेंट वगैरे काही घेतली नव्हती. आईलाही माझ्या मारहाण केली होती. त्याच्यानंतर परत आमदार मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये गे गेल्यामुळे आमदार स्वतः येऊन मला जीवे ठार मारण्याची धमकी वगैरे देऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळं मी आमदारांच्या वारंवार धमक्यांना मी कंटाळलेलो आहे. त्यासाठी मी राष्ट्रपती महोदयांना स्वइच्छा मरणाची प परमिशन मा मागितलेली आहे. परत आमदारांच्या पक्षांना जर मतदान केलं नाही तर वारंवार गावामध्ये बहिष्कार टाकला जातो. मी पोलिसांना पण सांगितलं होतं की आमदारांकडून मला असा असा त्रास आहे. पोलीस प्रोटेक्शनसाठी मी मा मागितलं होतं, तर पोलिसांनी सांगितलं मला की बाबा आत्ता काही पोलीस प्रोटेक्शन देता देता येत नाही आचारसंहितेमुळं. जर आत्या आचारसंहितेमुळं जर माझ्या जीवाला काय धोका निर्माण झाला तर त्याची सर्वस्व जबाबदारी पोलीस खात्याची. आणि जर आमदारांवरती काही कारवाई झाली नाही तर दिनांक सात जू जून दोन हजार चोवीस रोजी मी ढालकाटी येथील आमदारांच्या निवासस्थान स्थानासमोर मी व माझं कुटुंब आत्मदहन करणार आहोत.
कल्पेश पांगारे जो आमचा चुलत भाव लागतो, ती एक व्हिडिओ क्लिप फिरते, ती कशा कशा ह्याच्याने फिरते, कारण ते भरत शेठ त्यांना धमकी देतोय, भरत शेठनी त्यांना धमकी दिली असं तो त्या ह्याच्यात सांगतोय. पण भरत शेठ त्यांना का धमकी देतील? कारण भरत शेठनीच त्यांना उपसरपंच केलंय. मग भरत शेठ कशाला धमकी देतील आणि काय देतील? आणि केवळ कोण मोठा आहे की त्याला ते भरत शेठ धमकी देतील? आता हा आणि ह्याच्या घरचे जे आहेत, त्याचे वडील आहेत, त्याचा लहान बंधू आहे, तो आहे, हे सर्व व्यसनाधीन आहेत आणि ह्यांना भरपूर कर्ज झालेलं आहे, भरपूर कर्ज झालेलं आहे. तर कुठेतरी लोकांना काय बोलून आणि काय करून स्टंटबाजी करून राजकीय, तर कुठून तरी काय पैसा उकळायचा आणि आपलं काय ते कर्ज कुठे काय करायचं, हा यांचा धंदा झाला आहे. प्रत्येक इलेक्शन आलं काय आलं की हे काय सुटतात, बोलत सुटतात, काय ना काय बोलत सुटतात, त्याला काय त्या बोलण्याला काय अर्थ नाही आहे. दुसरं असं आहे की भरत शेठ गोगावले ह्यांचं आम्ही कुठेही महाराष्ट्रात जावा आणि आम्ही सांगा की आम्ही महाडवरून आलोय, आम्ही महाड गावचे, तर लगेच आम्हाला वेगळा रिस्पेक्ट होतो तिथे. आणि कुठेही गेलं, आज तुम्ही भरत शेठच्या घरी जावा, आज कुठला कोण आहे, कोण लग्न आहे, कोण कार्य आहे, कोण काय आहे, कुठे रस्ते, आता आमचे रस्ते एवढे खचले गेले, ती पुरी डेव्हलपमेंट भरत शेठनी ते रस्ते परत बनवले पावसाळ्यात, ह्या या पावसाळ्यात जे खचले गेले ते पुरे रस्ते भरत शेठनी जसेच्या तसे ते परत केले. एवढं सर्व काम करताना करत असताना आपण त्यांच्यावर आपल्या घरचा भावकीचा कोण आरोप करणार, खोटा आरोप, तर हे चुकीचं आहे. दुसरं गोष्ट म्हणजे ह्या ह्याच्या कल्पेश पांगारे मागे साधं गाव काय महाड तो आता असं बोलतोय की मी उबाटामध्ये गेलो. अरे उबाटामध्ये गेला तर काय कोणा महाड तालुका घेऊन गेला, काय रायगड जिल्हा घेऊन गेला, साधी वाडी नाही. अरे घरातला मी त्याच्या माणूस आहे, मी त्याच्या बरोबर नाही आहे.
आम्ही का बरोबर नाही आहे? कारण ते आम्ही सत्याच्या बाजूने आहे आणि भरत शेठ हे सत्य आहे, हे सत्याची बाजू आहे. कारण ही डेव्हलपमेंट करता. आज भरत शेठच्या बंगल्यावर तुम्ही जावा, माझं ऐकू नका, तुम्ही त्याची शानिशा करा. कोणी पण त्यांच्या घरात बंगल्यात कधी पण जावं आणि बघावं, रडत गेलेला माणूस हसत परत बाहेर येतो. का तर कोणाचं लग्न आहे, कार्य आहे, कुठे काय आहे, भरत शेठची त्यांना मदत असते. कुठल्याही माणसाला तिथून ते खाली हात पाठवत नाही. हे असे शेठ आणि असल्या शेठवर तुम्ही आरोप करताय म्हणजे किती घाणेरडं सालं तुम्ही हे खेळताय. माझं तर मत आहे की पुऱ्या गावकीनी, पुऱ्या भावकीनी हा जाब त्याला विचारावा.